घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
छत्रपती शिवाजी महाराजांचं एकमेव असलेलं शिवराज्याभिषेक मंदिर, शिवराजेश्वर मंदिर हे सिंधुदुर्ग किल्ल्यावर आहे. आणि अनेक म्हणजे संभाजी महाराजांपासून या ठिकाणी शिवजयंती त्यावेळी सुद्धा साजरी झाली होती आणि म्हणजे शाहू महाराजांनी, संभाजी आणि राजाराम महाराज. आणि ते मंदिर स्थापन केल्यानंतर आपण बघित असाल की मंदिरामध्ये दरवर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक शिवप्रेमी आणि महाराष्ट्रातले शिवज्योत इथनं घेऊन जातात. आणि आम्ही पण दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिवजयंती उत्साहात आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवराजेश्वर मंदिरावर करणार आहोत. आणि आमचे सर्व शिवसैनिक आहेत ते पण त्यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील इथनं शिवज्योत घेऊन जाणाऱ्या सगळ्या शिवभक्तांना आमच्या मनापासून शिवजयंतीच्या शुभेच्छा. खरं तर दुर्दैवाने गेल्या वेळी जो राजकोट किल्ल्यावर पुतळा बसवला होता त्याचं काम निकृष्ट झालं होतं, पहिल्यापासून लोक सांगत होते, त्यामुळे तो दुर्दैवाने तो पडला. आणि आज पुन्हा एकदा त्या ठिकाणी नवीन शुभारंभ होतोय. ते शिवाजी महाराजांचे जे स्मारक आहे ते अत्यंत चांगलं व्हावं, मजबूत व्हावं आणि त्यासाठी बांधकाम विभागाने किंवा महाराष्ट्र शासनाने लक्ष द्यावे. त्यामध्ये गेल्या वेळीसारखा कुठलाही भ्रष्टाचार होऊ नये आणि त्यामध्ये आम्ही पण आमच्या पद्धतीने त्यांना सहकार्य मार्गदर्शन करणार आहोत. आणि हे शिवाजी महाराजांचं स्मारक अत्यंत चांगलं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही कालच सांगितलं, दररोज सांगितलोय की आम्ही शिवाजी महाराज ज्यांनी ज्याप्रमाणे आम्ही गद्दारी करणार नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्याप्रमाणे काही लोकांनी गद्दारी केली आणि आज शिवजयंतीच्या वेळी सुद्धा आम्ही तीच शपथ घेऊ की आम्ही गद्दारी करणार नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे बरोबर, प्रामाणिक लोकांबरोबर आणि शिवसैनिकाशी आम्ही ठाम राहू. नाही, खरं तर त्यांनी राजीनामा दिलाय, त्यांच्याशी आम्ही बोलणार आहोत, वरिष्ठ सुद्धा त्यांच्याशी बोलतील. नाही, आता खरं तर एकनाथ शिंदेनी तेव्हा भाजपबरोबर काय युती केली उद्धवजींनी, हे आता एकनाथ शिंदेना कळलं असेल आणि माहीत असेल की सगळे निर्णय मुख्यमंत्रीच घेत आहेत आणि ज्या पद्धतीने त्यांना कालची सुरक्षा काढून घेतली आहे, निधीची कपात आहे, या सगळ्या गोष्टीमुळे आता त्यांना कळेल की त्यावेळी उद्धवजींच्या काळामध्ये सुद्धा असंच सरकार स्थापन असताना आम्हाला विश्वास घेत नव्हतं असं ह्यांचंच म्हणणं होतं. जे आता मंत्री झाले ते हेच मंत्री त्यावेळी सरकारमध्ये होते, आता तेच सरकारमध्ये आहेत. आणि आमचं एक म्हणणं आहे की तुम्ही इतर गोष्टी करण्यापेक्षा आता महाराष्ट्राचे वेगवेगळे प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करा. नाही, आता झालेल्या गोष्टीकडे पाहण्यापेक्षा तुम्ही का शिवसेनेपासून वेगळे गेलेला आहात. त्यामुळे तुम्ही आज महाराष्ट्राचा कारभार बघा, तुमची शिवसेना वाढवण्याचा प्रयत्न करा. आज जे लोक येत नाहीत त्या लोकांना तुम्ही आमिष देताय, त्या लोकांना दबाव टाकताय आणि त्यामुळे तुमच्याकडे आलेला प्रत्येक माणूस हा विचाराने किंवा तुमच्या प्रेमापोटी केला नाही, तर दबावामुळे, फायद्यामुळे, स्वार्थामुळे केला आहे. हे आता महाराष्ट्राची जनता ओळखलेलं आहे. निश्चितपणे यापुढच्या काळामध्ये सुद्धा जे तुमच्याकडे जातील त्यांना काय ते स्वतःचा व्यक्तिशः स्वार्थ असेल म्हणूनच जातील, अशी आता महाराष्ट्रातील जनतेची भावना आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.